नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 7755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6925 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 7675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7590 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल जात आहे 1 H4 लांब स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल जात आहे H4 मध्यम स्टेपल.